आम्हाला आडवा, पण आंदोलन होणार म्हणजे होणार, शर्वरी तुपकर. शेतकऱ्यांचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न पोलीस आणि सरकारकडून होतोय, रविकांत तुपकर यांच्या पत्नी शर्वरी तुपकरांनी असे विधान केले. शहीद शेतकरी कैलास नागरे यांना अभिवादन. शेतकऱ्यांचे सोयाबीन कापसाला भाव फरक द्यावा, संपूर्ण कर्जमुक्ती करावी, पीक विमा यासह विविध प्रश्न घेऊन रविकांत तुपकर हे शेतकऱ्यांसह मुंबईच्या अरबी समुद्रात सोयाबीन, कापूस आणि सातबारा बुडवून प्रतिकात्मक आंदोलन करणार होते. आज रविकांत तुपकरांसह कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने निघणार होते, मात्र संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी रात्रीच ताब्यात घेतले. कायदा व सुव्यवस्थेची काळजी घेऊन आंदोलन करणार होतो. आमच्या घरालाही पोलिसांचा पहारा लावण्यात आलाय. दहशतवाद्याला इतकी सुरक्षा नसते, मात्र आम्ही पोलीस सुरक्षेत अभिवादनाला नागरे यांच्या घरी गेलो. सरकारला दोन समाजात तेढ माजवण्यात इंटरेस्ट आहे. शेतकऱ्यांचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न पोलीस आणि सरकारकडून होतोय. सरकारला इशारा आहे की तुम्ही कितीही शेतकऱ्यांना ताब्यात घ्या, आम्हाला आडवा, पण आंदोलन होणार, आंदोलन होणार म्हणजे होणार.
आज सकाळी 7 वाजता शिवणी आरमाळे येथे स्वर्गीय कैलास नागरे यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून भाऊ इथे बुलढाणा क्रांतिकारी हेल्पलाईन सेंटर येथे येणार होते आणि इथे सर्व कार्यकर्त्यांसह आणि शेतकऱ्यांसह मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार होते. मुख्य मागण्या होत्या की सोयाबीन कापसाला भाव मिळावा, त्यानंतर आम्हाला कर्जमुक्ती मिळावी आणि आम्हाला पीक विमा मिळावा आणि त्या संदर्भात शेतीच्या इतर मागण्या देखील त्यांच्या होत्या. आणि सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन मुंबईतला अरबी समुद्रामध्ये कर्जाचा बोजा असलेले सातबारे बुडवून आम्ही कर्जमुक्त झाल्याची घोषणा सर्व शेतकरी करणार होते. पण असं असताना अतिशय शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करण्याचा आमचा मानस असताना या आंदोलनाला कुठेही गालबोट लागणार नाही असा आजवरचा भाऊंचा इतिहास असताना देखील पोलिसांनी रात्रीतून अचानक सर्व कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. बहुतांश जणांना डिटेन केलेलं आहे. कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना तर डिटेन केलेलं आहेच, पण ते कार्यकर्ते आणि शेतकरी ज्या गाड्यांमध्ये जाणार होते ते गाडी मालक आणि गाडीचे ड्रायव्हर देखील जबरदस्ती पोलिसांनी रात्रीतून उठवून पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेले आहेत. आणि आमच्या घरासमोर प्रचंड असा पोलीस बंदोबस्त लागलेला आहे आणि भाऊ हे रात्रीतूनच भूमिगत झालेले आहे आणि कोणत्याही परिस्थितीत त्या आंदोलनावर ठाम आहेत. आंदोलन हे होणारच.
Jobs, jobs, jobs. Ambad नाशिकमधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलिमार्केटिंग एक्झिक्युटिव्हसाठी जागा. फिमेल दोन जागा. अनुभव 1 ते 3 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश, कॉम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 15,000 ते 30,000, क्षमता व अनुभवानुसार.
तुमचा बायोडेटा, CV या नंबरवर पाठवा. 9011710011, 9011710011.